पाऊस आला मोठा आणि कागद गेला उडून. येतला मोठा पाऊस आणि आमका काय लावूक देखला नाही. हा कसला पाऊस, झाड झाड गोल पडतात ते. नमस्कार मंडळी, मी Rupesh Ghanekar आणि माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. ब्लॉगमध्ये दाखवण्यासारखं असं काय होतं खूप काही, परंतु ते सगळं मिस झालं आहे. लावणी चालू होती, लावणीच्या टायमिंगला मी गावी आलो होतो आणि त्या लावणीच्या टायमिंगलाच मी मिस केलं आहे. थोडंफार शूट केलं आहे, तर ह्या ब्लॉगमध्ये मी थोडंसं ॲड करेन. तर मी आता चाललो शेतावरती, जे शेत लावून झालं आहे ते खरं म्हणजे ब्लॉगमध्ये दाखवायचं होतं, परंतु काही कारणास्तव पाऊस आणि आपल्याकडे कॅमेरा मोबाईल आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये मध्ये काय दाखवता येणार नाही. तर आता आपण चाललो आहे शेताकडे, बघताय. तर मंडळी लावणीला झाले करप आता चार ते पाच दिवस होतील लावणी होऊन आणि मी हा ब्लॉग आत्ता करतोय. त्याचं कारण पण आहे, कामाला कोण जास्त माणसं नव्हती आमच्या इथे. इथे कोणतरी बसला होता पक्षी, पटकन उठून गेला. तर मंडळी मी बोलत होतो, हे बघा इकडे अजून शेती बाकी आहे, कारण की रोपं उगवलीच नाही, पाऊस आता पडतो, स्टार्टिंगला काही पडला नाही. आणि हा आपला रस्ता शेताकडे जाण्याचा, इकडून आपण जातो शेतावरती, आपलं शेत आहे पुढे. तर मंडळी शेतावरती लावणी चालू होती आणि व्हिडिओ खरा म्हणजे तेव्हाच करायचा होता, पाऊस यायचा आणि आपल्याकडे कॅमेरा मोबाईल आहे, त्यामुळे प्रॉब्लेम होत होता शूटिंगला. नंतर लास्ट डे बोललो, इथे बघा अल्बी आहेत वाटते, हे बघा अल्बी आहेत, कोणाचं लक्ष नसेल रुसतील. तर पाऊस होता आणि लावणीच्या टायमिंगला काय करायला पण नाही भेटलं. इकडे कुपन पण चालू झालं, आमचं काय नाही, तर शूट करायला नाही भेटलं. लावणीला माणसं आमच्याकडे कमी, सगळं करायला लागत होतं, त्यामुळे शूट नाही केलं मी. तर मंडळी हे आपलं आहे शेत, पोचलोय मी शेतावरती. हे बघा ही सगळी लावणी आहे ना तिकडून वरपर्यंत, बघताय असं आहे. इथे कोणाची शेती नाही आहे आजूबाजूला, पहिल्यांदा असायची शेती, इकडे खाली असायची. ही सगळी शेतं आता मोकळी आहे. हे बघा चितळे अळबी खूप सारी आहेत, पण पाऊस पडून गेल्यामुळे ती काय बोलतात खराब झाली, खूप सारी होती. हे बघा ते गवताच्या आतून आहेत.
आणि हे आपलं शेत, तिकडे वरती पण झालंय कुपन वगैरे करून. आणि हा असा निसर्ग आपल्या शेतातून दिसतोय. खरं म्हणजे आत्ता टायमिंग दुपारचा आहे. आणि हे आपलं शेत, मध्ये सगळे आपले भेंडे बिंडे सगळे, काकडी चिबूड सगळे. आणि इकडे आपलं हे शेत. तर मंडळी, व्हिडिओ करायचं म्हणजे काय खायचं काम नाही आहे. इकडे मोरं ओरडतात, आवाज येतोय का तुम्हाला? हे बघा, सगळे जंगल इकडे झाले, त्यामुळे मोरांचा आवाज येतोय. सकाळचं वातावरण असं तर कदाचित दिसले असते आपल्याला. तर मोर, कोंबडी, रान कोंबडी सगळ्यांचा आवाज येतोय. तर असं आहे, हे झालं आहे आपलं शेत लावून. तुम्हाला ब्लॉग करून दाखवायचा होता, परंतु आपल्याकडं मिस झाला आहे. तर आता लावणी झाल्यानंतर तुम्ही बघता रोपं, ही नाचणीची रोपं आहेत, ती गणपतीपर्यंत खूप मोठी होतील, कदाचित आपल्या ढोपरापर्यंत येतील. आणि हे आपलं शेत सुंदरसं, इकडे अशी हिरवळ. मंडळी, आता चाललोय आपण घरी. आणि इकडे हे सगळी कलमाची झाडं वगैरे दिसत आहेत बघा, हे बघा. आणि हा इकडे वाडा, आता गुरच नाही कोणाची. कोकणामध्ये हा एक मोठा इश्यू आहे, आता गुरं बैल वगैरे कोण आता पालत नाही, त्यामुळे हे वाडे बघा असे अशी अवस्था झाली. आमच्या वाडीमध्ये तर कोणाचे नसतील जास्त बैल, म्हणजे नांगर आधुनिककडे वळल्यामुळे सगळे ट्रॅक्टरनी नांगरकी करतात, म्हणजे ना शेत वगैरे नांगरतात, त्यामुळे हे वाड्यांची अवस्थाही अशी आहे. आणि इकडे ही सगळी कलमाची झाडं, मँगो, हापूस मँगो. तर असं सगळं आहे. शेतीचं दाखवायचं होतं पण ते मिस झालं आपल्याकडून. तर आज काय दिवसभरात दाखवता येईल तुम्हाला, तर या ब्लॉगमध्ये तुम्ही बघू शकता. तर आता मी चाललो आहे घरी. तो चलो, और कुछ रहेगा तो ब्लॉग में देखिए, तब तक थोड़ा सा चलते हैं भाई, चलना भी ज़रूरी है. हिरवळ झाले इकडे दिसतंय.
तर जाऊया घरी आणि जेवूया. वाजले बारा, बारा वाजलेत आणि वातावरण बघा कसं आहे. तर पर्या पाणीच नाही, काय एवढा खास पर्याय नाही. हो कोणीकडं मोबाईल हा घे. तर आलो वाडीत, वाडीमध्ये. चलो मिलते हैं थोडी देर बाद.